प्रत्येक शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे आणि ज्या शेतात आहे की आमचा नमस्कार मी पंजाब हवामान आपल्या सगळ्या मोठा गोष्ट गोळी धामणगाव तालुका जिल्हा जिल्ह्यापर्यंत आज आहे सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून प्रत्येक शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे आणि ज्या शेताचा आहे की आमचा जवळपास सहाशे पर्यंत सोयाबीन वाहून गेलेलं आहे आणि ती सोयाबीन तिकडं काढणे चालू आहे तर या ठिकाणाहून शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे तर हे ह्या ह्या शेतामधून काय झालं पाणी गेल्याच्या नंतर काय झालं संपूर्ण नुकसान झालं एवढ्या झाडंसुद्धा वावो ह्या शेतामध्ये आलती आणि त्या शेतात ते आता सोयाबीन काढणं चालू आहे कशामुळे काढणं चालू आहे तर परत सांगतो की शेतकऱ्याला की राज्यामध्ये तुम्ही काय करा एकवीस तारखेपर्यंत तुम्ही तुमचं सोयाबीन काढून घ्या कारण की राज्यामध्ये जो एकवीस तारखे ते जवळपास दो दोन ऑक्टोबरपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे मागं जसा पाऊस पडला तसाच पाऊस पडणार आहे आणि तुम्हाला एक असं म्हणून सांगतो ह्या ज्या ह्या शेतातली आता सोयाबीन कशामुळे काढत आहे कारण की इथं चोवीस पंचवीस तारखेला इथून परत एकदा पाणी जाणार आहे आणि परत पाणी गेलं गेल्याच्यानंतर हे पीक राहणारच नाही म्हणून हे सोयाबीन काढत असताना तुम्हाला मुद्दाम होऊन हे हि करत आहे म्हणून तुम्ही देखील काय करा एकवीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही काय करा तुम्ही तुमची सोयाबीन काढून वळे लावून ठेवा कारण की राज्यामध्ये एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान दहा दिवसामध्ये खूप पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे ओढे नाले वाहणारे पडणार आहे नदीला देखील पाणी येणार आहे वड्याला देखील पाणी येणार आहे काय काय ठिकाणी पुलावून देखील पाणी जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली बघायचं झालं तर एकवीस तारखेला तो पाऊस पूर्व दरबारकडे येणार आहे तिथून लगेच ते, लगे ते प दरबार त्याच्यानंतर मराठवाड्याकडे येणार आहे मराठवाड्याकडून कडेकडून परत तो पाऊस तुम्हाला एक सांगू इच्छितो की तो पाऊस लगेच पण इकडं पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे माण्हू हा अञा लक्षा सर्व शतकिया सांगू इच्छितो की राज आता जवळपास म्हणजे एकवीस तारखेपासून म्हणजे पाऊस तो पूर्वी दरबार त्याच्यानंतर पश्चिमी दरबार त्याच्यानंतर मराठवाडा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश म्हणजे हे पाऊस जवळपास दोन तारखेपर्यंत सगळीकडे धुमाकूळ घालणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो आणखीन मा लातूरकडं म्हणजे मांजरा धरण आहे तर त्या धरण देखील ह्या पावसामध्ये म्हणजे तीस तारखेपर्यंत भरून जाणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी माजलगावचं एक धरण भरायचं राहिलेलं आहे ते देखील आता ह्या पावसामध्ये ना तीस तारखेपर्यंत भरून जाणार आहे मग ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी येलदरी धरण एकशे अठ्यात्तर एकोणऐंशी टक्के झालेलं आहे ते बी द वीस टक्के ह्या पावसात भरून जाणार आहे कारण की विदर्भात खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण सर्वांना माझी एक कके चिंची ज्यांचं उडीद किंवा सोयाबीन काढायचं असलं असं तर तुम्ही काय करा की काढून घ्या कारण की राज्यामध्ये तुम्हाला सा एक सांगतो की मोठा पाऊस राहणार आहे त्याच्यानंतर खरा जास्त पाऊस मात्र तेवीसपासून जास्त पाऊस पडणार आहे एकवीस बावीसला सुरुवात करणार आहे पण तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीसचा पाऊस मात्र मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत सांगू इच्छितो परत एक सांगतो की राज्यामध्ये आता ज्यांचं पाईपलाईन किंवा नदीकाठी समजा एखाद्याचे ठिबकचं बंडल किंवा स्प्रिंकलरच्या पाईप असेल म नदीमध्ये मोटर असेल तर त्या काय काळात काढून घ्या कारण की परत एकदा पूरस्थिती निर्माण होणार आहे परत तुम्हाला हे सांगतो उत्तर महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे म्हणून परत जायकवाडी धरणामध्ये पाणी येणार आहे कारण की जायकवाडी धरण शंभर टक्के पूर नाही मग तिकडं पाऊस पडल्यामुळे त्या नद्याला पूर येईल त्याचं पाणी पुन्हा सोडावं लागतं आणि त्याच्यामुळं हे बंद मग गोदावरी नदीला पूर येणार आणि तुमचे पाईपलाईन असेल मोटर असेल ते वाहून जातील म्हणून तुम्ही हे देखील का काढून घ्यावे परत एक माझी स तुम्हाला सांगतो हे माझ्या शेतामधलं सगळं जवळपास सात एकरचं सोयाबीन वाहून गेलेलं आहे ही आता काढणी चालू आहे कारण की इथं तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस तारखेला इथून परत पाणी जाणार आहे आणि ते पाणी नंतर परत तुम्हाला इथूनच हिडो टाकणार आहे म्हणून हे एक तुम्हाला या अंदाजामध्ये सांगणार आहे म्हणून हे मी स्वतःच्या शेतातलं देखील सोयाबीन थोडं हिरवं देखील असताना म्हणजे थोडं हिरवं असताना देखील काढून गेलो म्हणून तुम्ही काय करा तुम्ही तुमचं सोयाबीन आलेलं असलं तरच काढा नसता नसा का म्हणजे त्याची जास्त रिक्स घेऊ नका हे कारण का कशामुळे काढायला कारण की तो आमचा नाला फुटलेला आणि ते परत आता पावसाळ्यात बुज भुझ, बुजवणं होत नाही त्याच्यामुळे हे आमचं तसं सोयाबीन काढून गेलो म्हणून परत शेतकऱ्याला विनंती आहे ज्यांचं सोयाबीन असेल एकवीस तारखेपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि या पावसामध्ये विजाचं प्रमाण जास्त असल्यामुळं तुम्ही झाडाखाली थांबवू नका त्याच्यानंतर पूर्वकल्पना म्हणून हा परत एक मेसेज देत आहे त्याच्यामुळं तुम्ही काय करा तुमच्या सो, तुमच्या सोयाबीन असाल तर त्याची काळजी घ्या म्हणून हे देखील तुम्हाला सांगतो राज्यामध्ये अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल